CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
प्राध्यापक बी. एस. पाटील यांचे गंगोत्री आत्मकथन पुस्तक प्रकाशन व स्नेहमेळावा उत्साहात संपन्न. दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी धुळे येथील स्टेडियम समोरील शिवसागर मंगल कार्यालय येथे गंगोत्री आत्मकथन पुस्तक प्रकाशन उत्साहात पार पडले. या कार्यक्रमात भर टाकली ती लेखकांची सत्तरी पदार्पण व स्नेहमेळावा. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी न्यायाधीश, ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे धुळे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट जे. टी. देसले होते. प्रमुख मार्गदर्शक म्हणून अहिराणी साहित्यिक सुभाष अहिरे, जळगाव शिवसेना जिल्हाप्रमुख श्री वासुदेव सुभाष पाटील, नगरसेविका सौ भारतीताई माळी, तर व्यासपीठावर लेखक धुळे कृषी महाविद्यालयाचे सेवानिवृत्त प्राध्यापक बी. एस. पाटील, श्री भरत नथू सोनवणे सोनगीर, श्री दिनकर माधवराव पाटील फागणे, श्री शत्रुघ्न मनसाराम सयाईस पुणे, श्री मनोहर पिरन भामरे कापडणे, सौ अभिनव खानदेशचे संपादक प्रभाकर सूर्यवंशी, सौ निर्मला भटू पाटील आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व प्रतिमापूजन मान्यवरांच्या हस्ते करून झाली. माजी महाराष्ट्र राज्य संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते गंगोत्री आत्मकथन पुस्तिका प्रकाशित करण्यात आले व डॉक्टर भामरे यांनी प्राध्यापक बी. एस. पाटील यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे संयोजन प्राध्यापक बी. एस. पाटील यांच्या धर्मपत्नी सौ निर्मलाताई भटू पाटील यांच्या धर्मपत्नी सौ निर्मलाताई भटू पाटील यांनी केले, तर सूत्रसंचालन सेवानिवृत्त आदर्श शिक्षक अशोक सूर्यवंशी यांनी केले. सिटी इंडिया न्यूजसाठी धुळे जिल्हा पत्रकार मयूर वैद्य.